पवित्र पोर्टलवर रजीस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे? त्याचबरोबर नवीन संच मान्यतेचा निकाल आला आहे, शिक्षक भरती कधीपर्यंत होईल, शिक्षक भरती अजूनही स्टॉप का आहे, शिक्षक भरतीला गती येत का नाहीये, अशी बरेचसे प्रश्न सर्व अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये आहेत. आणि आज हेच तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी आणि तुमच्या मनातले जे प्रश्न आहे त्यावर थोडंफार काही सोल्युशन सांगण्यासाठी आज मी तुमच्या समोर आली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या युट्यूब चॅनलवर. मागे जोपर्यंत संच मान्यतेचा जो निकाल लागलेला नव्हता तोपर्यंत मी तुम्हाला सांगितलं होतं की तो निकाल लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे या संदर्भामध्ये आपण बोलूयात. तर सर्वात पहिले आणि सगळ्यांच्या मनामध्ये हा पहिला प्रश्न आहे की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आताची जी सिच्युएशन आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे की संच मान्यतेचा निकाल लागला आहे, तो कुणाच्या बाजूने लागलेला आहे तो सर्वांना माहिती की तो पूर्णतः 100% शासनाच्याच बाजूने लागलेला आहे. तो निकाल काय आहे, कसा आहे आपण बघितलंय, त्या संदर्भामध्ये आपला काही व्हिडिओ आला नाही. मला शक्य झाल्यास मी काही गोष्टी ज्याचं क्लिअरिफिकेशन देणं गरजेचं आहे त्या संदर्भामध्ये एखादा छोटासा व्हिडिओ घेऊन येईल. तर आता निकाल तर लागलेला आहे, तर आता पुढे काय? तर मित्रांनो, सध्या या धोरण म्हणजे या आपल्या निर्णयानुसार 2025-26 ची संच मान्यता होणार आहे. त्यानंतर 2025-26 च्या संच मान्यतेनंतर येणारी जी पदं आहेत ती आपल्यासाठी आहेत. आता सर्वांना असं वाटत आहे की या निर्णयामुळे खरंच भरती होईल का, पदं येतील का, खूप कमी जागा येतील किंवा जागा येणार नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे तुमचं मत चुकीचं आहे. जागा मित्रांनो येणार आहे, कारण भरपूर रिटायरमेंट्स या वर्षात पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये 2026-27 आणि 25-26 मध्येही भरपूर रिटायरमेंट्स आहेत, त्यामुळे जागा येणार आहे. मग आता मॅडम जागा येणार तर मग रजिस्ट्रेशन कधी? तर यासाठी एक तुम्हाला पूर्ण ही प्रोसेस समजून घ्यावी लागणार आहे. तर बघा फ्रेंड्स, 2024-25 ची जी आपली संच मान्यता होती त्या संच मान्यतेनुसार कार्यरत शिक्षकांची काही जी पदं होती ती अतिरिक्त झालेली होती. आणि कालच तुम्ही बघितलं असेल विभागीय संचालनालय कार्यालयामधून पत्र निघालेलं आहे, जे अतिरिक्त शिक्षक 2024-25 च्या संच मान्यतेनुसार किंवा त्यावेळी जे पद अतिरिक्त झालेले होते, बदलीच्या तुम्ही बघितलं बदलीची प्रोसेस झालेली होती आणि ती मध्ये स्टॉप झालेली होती कोर्ट केस वगैरे निर्णयामुळे, तर ते जे अतिरिक्त पद आहे ते पद त्यांचं समायोजन केलं जाणार आहे. ते समायोजन झाल्यानंतरच आपली संच मान्यता फायनलाइज होईल, संच मान्यता झाल्यानंतर मग उर्वरित जी पद आहेत त्या जागा रिक्त होणार. आता तोपर्यंत काय, तर तोपर्यंत आपली प्रोसेस करणं गरजेचंच आहे. परंतु यामध्ये आलेला आहे सध्या इलेक्शन, तुम्हाला माहिती आहे की आता नगर परिषद, नगरपंचायत यांचं इलेक्शन आहे, त्यानंतर जिल्हा परिषदांचं आहे. तर तुम्ही म्हणाल की मॅडम या इलेक्शनचा आणि आपल्या रजिस्ट्रेशनचा काहीच संबंध नाहीये. तर अगदी बरोबर, यांचा संबंध नसला तरी देखील आतापर्यंतचा जो इतिहास बघता 2017-18च्या 17च्या भरतीनंतर किंवा अगदी आपल्या लेटेस्ट 2024च्या भरतीनंतर हे बघितलं की ज्यावेळी एखाद्या वेळी ज्यावेळी आचारसंहिता असते किंवा ज्यावेळी एखादी कोर्ट केस असते त्यावेळी तो पूर्णतः आपल्या त्या भरतीचा संबंध असो वा नसो ती गोष्ट तिथं स्टॉप केली जाते. आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे सध्या तरी मित्रांनो 3 तारखेपर्यंत म्हणजे 3 डिसेंबरपर्यंत तरी रजिस्ट्रेशन होणार नाही. म्हणजे पहिल्या आठवड्यापर्यंत, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत माझ्या मते तरी की रजिस्ट्रेशन होणार नाही. त्यानंतर मात्र रजिस्ट्रेशन करायला हरकत नाहीये. आता एक गोष्ट आहे की जे आपला आचारसंहिता असते, आचारसंहितेच्या काळामध्ये जाहिराती वगैरे येत नाही, पण रजिस्ट्रेशन होऊ शकतं. तर मित्रांनो जाहिराती देखील आचारसंहितेमध्ये येऊ शकतात. आता तुम्ही बघितलं असेल महिला बाल विकास विभागाची जी जाहिरात आहे डिपार्टमेंटल भरती, तर ती जाहिरात आचारसंहितेमध्ये आलेली आहे. तर काही स्पेशल केसेस असतात त्या आचारसंहितेमध्ये केल्या जातात, परंतु शिक्षक भरतीला हे कधीच म्हणजे प्रशासन कधीच स्पेशल केसमध्ये धरलं म्हणजे धरत नाहीत की आता शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला शिक्षक द्यायचाच आहे आणि आम्ही एनी how condition तोपर्यंत भरती करणारच आहे असं त्यांनी तोंडी कितीही सांगितलं तरी ही प्रोसेस किती डिले होईल ना ते सांगता येत नाही. म्हणून हे कुठेतरी स्पेशल केसमध्ये कुठं शिक्षण विभागाला किंवा शिक्षकांना धरत नाहीत, हे आतापर्यंतच गणित आहे. यापुढे होईल काही सांगता येत नाही, कारण एकंदरीत आपली परीक्षा बघतात, जेव्हा आपली परीक्षा झाली, परीक्षा होऊन जवळपास आता 5-6 महिन्याचा कालावधी लोटला आहे, परंतु आपलं साधं रजिस्ट्रेशन देखील यांनी करून घेतलं नाही. त्यामुळे तुम्ही हे समजू शकता की खरंच स्पेशल केसमध्ये धरतात का. आता राहिला रजिस्ट्रेशनची गोष्ट. आता तुम्ही मला म्हणसाल की मॅडम एवढे आंदोलनं केले, हे ते म्हणजे लोक बरेच गेले, त्यांना आश्वासन दिलं आणि जेवढा दबाव आणू आपण ना, आपले जे अभियोग्यताधारक आहे, आपले जे शिक्षक आहे, ज्या पद्धतीने तिथे जाऊन जेवढा दबाव आणणार तेवढी प्रोसेस फास्ट होणार. कारण असं जर आपण शांततेत बसलो तर ते होणारच नाही. आता त्यांना जे काही आश्वासनं दिली आहेत त्यानुसार अजून तरी आपलं रजिस्ट्रेशन चालू झालं नाही, परंतु हा जो कालावधी कंप्लीट झाला, कारण बऱ्यापैकी जेव्हा इलेक्शन वगैरे असतात ना तर कर्मचारी डिवाइड झालेले असतात, त्यामुळे थोडंसं हे होतं. तर 3 तारखेनंतर रजिस्ट्रेशन आपलं सुरू होऊ शकतं. परंतु शिक्षक भरती ही आता नवी संच मान्यता झाल्यानंतर जी पदं येतील त्यानंतर भरती होईल, परंतु भरती ही पुन्हा एका टप्प्यात होणार नाही. कारण माहिती आहे का, जवळपास 2026 मे मध्ये बरीचशी रिटायरमेंट्स आहेत, 2025 डिसेंबरमध्ये बरेचसे रिटायरमेंट्स आहेत आणि संच मान्यता कंप्लीट झाल्यानंतर जी पदं येतात त्यानंतर झालेल्या रिटायरमेंटची पदं मग तशीच राहणार आहे, तर ते पद कदाचित सेकंड फेज वगैरे झाल्यावर येऊ शकतात. त्यामुळे पदं येणार आहेत. जर समजा 2025च्या भरतीचा फर्स्ट फेज झाल्यानंतर सेकंड फेजसाठी देखील आपल्याला थोडीशी थोडीशी नाही भरपूर जास्त त्यासाठी मागणी करावी लागणार आहे, तर मग त्यानंतर ते उर्वरित पदं येतील. आणि या भरतीप्रमाणे जर 2 वर्ष ही भरती चालली तर 2027ला देखील मित्रांनो खूप मोठ्या रिटायरमेंट्स आहेत. 2027च्या मे पर्यंत खूप जास्त रिटायरमेंट्स आहेत, तर त्यामुळे जागा भरपूर निघतील. हा, संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार जागा कमी झालेल्या आहे हे 100% खरं असलं तरी आता सध्या परीक्षा देणाऱ्यांना एवढा त्याचा हे पडणार नाही. हा, भविष्यामध्ये वगैरे त्या गोष्टी होऊ शकतात की जागा थोड्याशा कमी येऊ शकतात, तरी देखील थोडाफार फटका तर आपल्याला बसलेलाच आहे. ज्या जागा अगदी समजा आता जर समजा 10,000 जागा येत असल्या तर नक्कीच मित्रांनो 15,000 ते 16,000 जागा आल्या असत्या जर हा संच मान्यता धोरण म्हणजे हा निर्णय लागू झाला नसता तर. तर आता या गोष्टी अशा आहेत, त्यामुळे रजिस्ट्रेशन चालू होईल. आणि आता जे आहे तुम्ही एकंदरीत 2-3 दिवसामध्ये जे पत्र पडलेलं आहे हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, संच मान्यता फायनलाइज झाली की जागा येतात. जागा आल्यानंतर मग जागा कळतात आपल्याला, जागा येतात म्हणजे जागा कळतात की कुठे किती रिक्त आहेत, तर त्या पद्धतीने आपण त्या त्या आस्थापनांवर दबाव म्हणजे जाहिराती देण्यासाठी किंवा आपण पुढे शासन प्रशासनाला जाहिरातींसाठी आपण म्हणू शकतो. तर त्यासाठी संच मान्यता फायनलाइज होणे गरजेचे आहे. राहता राहिला रजिस्ट्रेशनचा प्रश्न, ते 100% होणार आहे, ते तुम्हाला त्यांना आपल्याकडून करून घ्यावंच लागणार आहे. तर ती प्रोसेस नेक्स्ट मंथमध्ये 100% सुरू होईल, तर त्यासाठी निश्चिंत राहा. हा, आता ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की जून 2026ला शाळेमध्ये शिक्षक दिले जातील, तर ते थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, कारण ज्या पद्धतीने सध्या आता गोष्टी सुरू आहेत तर पुढचे भरपूर 6 महिने बाकी आहेत. 6 महिन्यामध्ये 1 महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी होतात. आताच मागे मुख्यमंत्री म्हणत होते की परीक्षा दिल्यानंतर अगदी त्या 3-4 दिवसांमध्येच ऑर्डर वगैरे देणार, परंतु आपल्या भरतीमध्ये परीक्षा देऊन 6 महिने झाले, आपलं साधं रजिस्ट्रेशन करून घेतलं नाही, जाहिराती तर आपल्याला माहीतच नाहीये. आज प्रत्येकाने परीक्षा दिली आहे परंतु जाहिराती किती येतील हे अजून आपल्याला माहीत नाही. उद्या असं आहे की मला पडलेले 150 मार्क, परंतु मी ज्या सब्जेक्टसाठी त्याची व्हॅकन्सी आली नाही तर माझी परीक्षेसाठी मेहनत, फीस सगळ्या गोष्टी वाया गेल्या. आणि आता जो या कालावधीसाठी जो आपण जी वाट बघितली ती सगळी वाया गेली असंच म्हणावं लागेल. पण आता काय, ही शिक्षक भरतीची प्रोसेसच अशी आहे आणि आपल्याला त्यातून जायचंच आहे.
तर त्यामुळे जून 2026 त्यांनी सांगितलं असलं तरी देखील पुढची प्रोसेस ज्या गतीने होईल त्या त्या पद्धतीने आपल्याला कळेल की खरंच जून 2026ला शिक्षक देतात का. परंतु आता जवळपास 6 महिने बाकी आहे, तर जून 2026ला शिक्षक शाळेवर द्यायला काहीच हरकत नाहीये. बघूया, वेट अँड वॉच, एवढं कंप्लीट होऊ द्या, त्यानंतर आपल्याला समजेलच की नेमकं आता रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झाल्यानंतर जागा किती येतील. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी, माहितीसाठी अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.